छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
Lloyds Metals and Energy Limited L M E एलच्या सुरजागड लोहखनिज खाणीनं केंद्रीय खाण मंत्रालयाच्या अंतर्गत कार्यरत Indian Bureau of Mines I B एमकडून प्रतिष्ठित पाच स्टार रेटिंग मिळवून गडचिरोली जिल्ह्याचं नाव उंचावलंय. सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी जयपूर येथील राजस्थान आंतरराष्ट्रीय केंद्रात झालेल्या समारंभात केंद्रीय कोळसा आणि खाण मंत्री जी किशन रेड्डी यांनी एल एम ई एलच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाच स्टार रेटिंग, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र प्रदान केलंय. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये कार्यचालनातील उत्कृष्टता आणि हरित नवोपक्रमात अत्युत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल सुरजागड खाणीला हा राष्ट्रीय सन्मान मिळालाय. रेड्डी यांनी केंद्रीय कोळसा आणि खाण राज्यमंत्री सतीश चंद्र दुबे, भारतीय खाण ब्युरोचे प्रभारी महानियंत्रक पियुष नारायण शर्मा, I B एमचे मुख्य खाण नियंत्रक पंकज कुलश्रेष्ठ यांच्या उपस्थितीमध्ये एल एम ई एलच्या अधिकाऱ्यांना हा पुरस्कार प्रदान केलाय. गेल्या दोन वर्षांपासून वार्षिक शंभर दशलक्ष टन क्षमतेच्या सुरजागड लोहखनिज खाणी चालवण्यात कार्यचालनातील उत्कृष्टता आणि हरित नवोपक्रमाला पंचतारांकित रेटिंगनं राष्ट्रीय मान्यता दिली आहे. पर्यावरणपूरक खनिकर्म उपक्रमाअंतर्गत बॅटरीवर चालणारी जड उपकरणे, एल एन जी वाहने आणि जगातील पहिल्या इलेक्ट्रिक कॉम्प्रेसर एक्सकॅव्हेटर माउंटेड ड्रिलसह विद्युतचलित ड्रिलच्या वापरावर भर देण्यात आलाय. हवा, पाणी आणि कचरा व्यवस्थापनाच्या क्षेत्रात सर्वोत्तम पर्यावरणीय शाश्वतता पद्धतींचे एल एम ई एल पालन करते. एल एम ई एलचा सकारात्मक परिणाम खाणकामापलीकडे सामाजिक आर्थिक परिवर्तनाच्या क्षेत्रात दृश्यमान आहे. हेडरी येथील सी बी एस ई संलग्न लॉयड्स राजविद्या निकेतन शाळा, लॉयड्स काली अम्मल मेमोरियल हॉस्पिटलमध्ये आधुनिक आरोग्य सुविधा, स्थानिक महिलांनी चालवलेले वन्य कपडे उत्पादन युनिट, वाहन चालक प्रशिक्षण संस्था, क्रीडा प्रशिक्षण सं सुविधा, कौशल्य प्रशिक्षण उपक्रम, स्थानिक समुदायांचे सक्षमीकरण इत्यादी विविध उपक्रमांद्वारे आदिवासी जनसमुया समुदायांमध्ये सामाजिक आर्थिक पुनर्जागरणाला चालना देण्याचं काम एल एम ई एलने केलं आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी तिरुमलेश कंबलवार, गडचिरोली.